स्वतः एका पक्षात राहून पालखी दुसऱ्यातल्या पक्षात त्या अध्यक्षाची व्हायची, ही राजकारणातली महाराष्ट्राची कीड म्हणजे संजय राऊत.
की राजकीय परंपरा जी महाराष्ट्राची आहे, जी संस्कृती आहे, त्या संदर्भात तुम्ही ट्विट केलंय. शरद पवारांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना बोलवलं आहे, ते निमंत्रण स्वीकारणार का?
खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये एक सुसंस्कृत आणि प्रगल्भ राजकारणाची परंपरा आहे. राजकारण अलायदा असेलही नसेलही, पण वातावरण मात्र महाराष्ट्राच्या राजकीय पक्षांनी सांभाळलं आणि म्हणूनच दिसतंय ना की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी या वातावरणामध्ये भर घातली, म्हणून शरदचंद्र पवार साहेबांनी त्यांना जेवणाचं निमंत्रण दिलं, त्यांनाही द्यावंसं वाटलं आणि यांना दिलं पाहिजे असे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत असंही दिसलं. आम्ही बघितलंय वारंवार आमचे मित्र राज ठाकरे हे सुद्धा मला अन्य नेत्यांना जेवणाचं निमंत्रण देतात, जेवायला येतात आणि राज्यामध्ये जवळजवळ सर्वच राजकीय पक्ष केवळ एक सोडला तर जो बाप बेट्यांचा पक्ष आहे की ज्यांचा अहंकार एवढा आहे की माझा अहंकार, माझं कुटुंब, माझी जबाबदारी, पेक पेंग्विन पार्टीला कमला मिलबरी असं वक्तव्य आणि असं जगणारे एकच कुटुंब जे अहंकारी आहे हे महाराष्ट्राला दिसलंय. आता जायचं की नाही जायचं याचा सर्वस्व निर्णय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री घेतील.
प्रत्येक ठिकाणी ज्यावेळी आता शासकीय कार्यक्रम असतो त्यावेळी तिथल्या आमदार आणि खासदारांना लोकप्रतिनिधी निमंत्रण असतं, हे सरकारचं काम असतं. मात्र भाजपने ही डर्टी पॉलिटिक्स सुरू केलेलं आहे. शरद पवार यांचं नाव निमंत्रण पत्रिकेत नसल्यावर त्यांनी टीका केली.
हा भाजपचा प्रश्न कुठे आला? कार्यक्रम सरकारचा आहे. सगळ्या ठिकाणी भाजपला बघायचं याचा अर्थ बोलणाऱ्यांच्या मनामध्ये भीती.
राज्य सरकारचं
आणि राज्य सरकार तीन पक्षांचं आहे, भाजपचा डर्टी पॉलिटिक्सचा विषय कुठे आला? आणि त्यामुळे बोलणारे भाजपला घाबरतात, त्याच्या पलीकडे दुसरं काय.
एक प्रोटोकॉल म्हणून त्या संस्थेचे पवार साहेब अध्यक्ष आहेत आणि एक राजशिष्टाचार म्हणून त्यांचं नाव असणं हे अभिप्रेत असताना सुद्धा त्यांच्या नावाचा उल्लेख नाही.
मला वाटतं त्याचं योग्य उत्तर पालकमंत्री देतील.
सर, ठाणे लोकसभेसाठी भाजप जे आहे ते आग्रही असल्याची आता चर्चा झाली. काल दिल्लीत बैठक झाली. भाजप जवळपास 30 ते 32 जागांवर महाराष्ट्रात लढेल असं म्हटलं जातं.
आम्ही आग्रही आहोत, आम्ही आग्रही महायुती म्हणून आहोत, आम्ही आग्रही तीन पक्ष आणि आमचे मित्र पक्ष म्हणून आहोत. आम्ही आग्रही 48 जागांपैकी 45 प्लस जागा जिंकण्यासाठी आहोत. कोण कुठल्या जागेवर लढेल याचा अंतिम निर्णय एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजित दादा पवार साहेब, रामदास आठवले साहेब केंद्रीय नेतृत्वाशी बोलून करतील.
सर, आजपासून दहावीची परीक्षा सुरू झालेली आहे. पेपर फुटीचे प्रमाण राज्यात प्रचंड प्रमाणात वाढत आहे. युपीमध्ये प्रकार झाला तिथे परीक्षा रद्द केली. महाराष्ट्रात जर का अशी घटना घडली तर परीक्षा रद्द होतील का किंवा काय सरकार निर्णय घेईल काय?
मला संपूर्ण या विषयाची माहिती नाही. दहावीच्या परीक्षा सुरू झाल्यात, विद्यार्थ्यांना आपण शुभेच्छा देऊया. पेपर फुटीसारखे प्रकार महाराष्ट्रात होताच कामा नये. ज्या पद्धतीने तलाठी असेल, बरोबरीने अन्य परीक्षा असतील, अशा गेल्या काळात काही परीक्षा पेपर फुटी आणि जर आता दहावीची झाली असेल तर याच्या मागे नक्कीच संशयाचं माहोल उभं राहतं. संशयाचं माहोल राज्य सरकारला बदनाम करण्यासाठी कोणी करतंय का हे सुद्धा चौकशीत केलं पाहिजे असं माझं मत.
तर पंतप्रधान नरेंद्र मोदींवर संजय राऊत यांनी टीका केली आहे.
सर, मराठा आरक्षणाला
ते म्हणाले, महानुभाव सत्तेत आल्यानंतर राजकारणाला महाराष्ट्राच्या राजकारणाला वाळवी संस्कृती.
तर ते आमच्या बरोबर सत्तेत मोदीजींच्या बरोबर असल्यामुळेच ते राज्यसभेत जाऊ शकले. महाराष्ट्राच्या राजकारणाची कीड म्हणजे संजय राऊत आहे आणि म्हणून अपशब्दाचा उपयोग, शिव्यांची लाखोली, असंबंध बोलणं, काही रेफरन्स विना सांगणं, या महाराष्ट्राच्या राजकारणात विश्वासघाताचं राजकारण सुरू करणं, मत एकाच्या पक्षाच्या मदतीने घ्यायचं, दुसऱ्या पक्षाबरोबर युती करायची, जो दिलेला शब्द नाही तो असत्य खोटं बोलायचं, स्वतः एका पक्षात राहून पालखी दुसऱ्यातल्या पक्षात त्या अध्यक्षाची व्हायची, ही राजकारणातली महाराष्ट्राची कीड म्हणजे संजय राऊत.
मराठा आरक्षणाला हायकोर्टामध्ये आता आव्हान दिलं गेलं आहे. विधान सदावर्ते जयश्री पाटील यांनी मराठा आरक्षणाविरोधात याचिका दाखल केली आहे. राज्य सरकारने 10% आरक्षण.
मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या सरकारने आणि महाराष्ट्राच्या विधानसभेने या ठिकाणी सर्वसंमतीने कायदा केला. तो कायदा परिपूर्ण कायदा आहे. त्यासाठी क्वांटिफायबल डेटा, हिस्टॉरिकल रेफरन्स, त्यासाठीचा सर्वे, सर्वे करणाऱ्या एजन्सीज, हरकती, सूचना या सगळ्या प्रक्रिया पूर्ण केल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या इंदिरा साहनी निवाड्यातल्या सगळ्या टेस्ट पूर्ण केल्या आहेत. अगोदरच्या सरकारच्या देवेंद्रजींच्या काळात केलेल्या मराठा आरक्षणाच्या आणि उपयोगाच्या फायद्याच्या कायद्याला ज्या टिप्पणी सर्वोच्च न्यायालयाने त्यावेळेला केला त्याचाही विचार केलाय आणि या सगळ्यानंतर तो कायदा एकमताने मंजूर झाला आहे. तो कायदा कोर्टात टिकेल हेच आरक्षण आम्ही दिलंय असा आमचा त्याच्यावर विश्वास आहे.
सर, संजय.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.